पुणे आंबेगाव येथील श्री स्वामीनारायण मंदिर करण्यासाठी आपण आलेलो आहे. पुण्यापासून अगदी जवळ अंतरावर आपल्याला या ठिकाणी हा पुणे बँगलोर हायवे दिसत आहे. या हायवेच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी हे स्वामीनारायण मंदिर आहे. पुण्यातील अतिशय प्रसिद्ध असं हे स्वामीनारायण मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या संपूर्ण मंदिराची सफर, या संपूर्ण मंदिराचा इतिहास, या संपूर्ण मंदिराची माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पोहोचवणार आहे. चला तर या मंदिराची आपण आता सफर करूयात. आज आपण आंबेगाव येथील श्री स्वामीनारायण मंदिर हे करण्यासाठी आलेलो आहे. या संपूर्ण मंदिराची सफर मी तुम्हाला करून आणणार आहे आणि या मंदिराची संपूर्ण माहितीसुद्धा देणार आहे. चला तर या मंदिराची आपण सफर करूयात.
श्री स्वामीनारायण हे अप्रतिम असे सुंदर मंदिर फेब्रुवारी 2017मध्ये पूर्ण झालेले आहे. आता हे मंदिर सर्व भाविकांसाठी खुले झालेले आहे. मंदिराच्या उद्घाटनापासूनच येथे भाविकांची गर्दी सुरू आहे. स्वामीनारायण मंदिराचे बांधकाम 24 महिन्यात पूर्ण झाले. हे अंदाजे 33,000 चौरस फूट क्षेत्रफळात पसरलेले आहे आणि याची उंची अंदाजे साधारणतः 70 ते 75 फूट असावी. मंदिराचे ओव्हरहेड दृश्य 3D कोड्यासारखे दिसते. मंदिराचे बांधकाम अशा प्रकारे करण्यात आले आहे की संपूर्ण मंदिर दगडांनी बनवलेले असून त्यात कोणतेही स्टील वापरलेले नाही. मंदिरात गुलाबी सँडस्टोन आणि लाल दगड वापरण्यात आल्याचे. 23 समरण आहेत, त्यापैकी 7 विशाल समरण आहेत जे खूप सुंदर दिसतात. मंदिराला शोभा देण्यासाठी 109 कमानी आहेत आणि 140 कोरीव खांब श्री स्वामीनारायण मंदिराचा पाया बनवतात. मंदिराच्या भिंती आणि खांबावर जवळपास 10,000हून अधिक कोरीव काम आहे, जे भारतीय आणि महाराष्ट्रीयन संस्कृतीचे उत्कृष्ट उदाहरण आहे.
स्वामीनारायण संप्रदाय, ज्याला स्वामीनारायण हिंदू धर्म आणि स्वामीनारायण सरोवर अशीही म्हणतात, हे एक हिंदू वैष्णव संप्रदाय आहे जो रामानुजाच्या विशिष्ट दैत्यामध्ये रुजलेला आहे. याचे संस्थापक सहसानंद स्वामी, ज्यांना स्वामीनारायण हे 1781 म्हणून ओळखले जाते. कृष्णाचा अवतार म्हणून किंवा पुरुषोत्तमा, सर्वोच्च परमेश्वराचे सर्वोच्च प्रकटीकरण. परंपरेनुसार धार्मिक गट आणि सहसानंद स्वामी हे दोघेही स्वामीनारायण मंत्रानंतर स्वामीनारायण म्हणून ओळखले जाऊ लागले, जो दोन संस्कृत शब्दांचे मिश्रण आहे. स्वामी म्हणजे भगवान आणि नारायण म्हणजे सर्वोच्च भगवान विष्णू यांचे संयोजन. ब्राह्मण संत श्री घनश्याम पांडे, ज्यांना त्यांच्या अनुयायांनी स्वामीनारायण नाव दिले होते, यांचा जन्म 3 एप्रिल 1781 चैत्र शुक्ल 9 20 1837 रोजी भगवान श्रीराम यांचे जन्मस्थान असलेल्या गोंडा जिल्ह्यातील छपिया गावात झाला. रामनवमीपर्यंत संपूर्ण परिसरात उत्सवाचे वातावरण होते. त्यांचे पालक धरमदेव आणि भक्ती यांनी त्यांचे नाव घनश्याम पांडे ठेवले. नंतर ते प्रेमाने नीलकंठवर्णी आणि स्वामीनारायण वगैरे या नावांनी ओळखले जाऊ लागले. अनुयायांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या हातावर पद्म आणि पायावर कमळाची उभी रेषा पाहिल्यानंतर ज्योतिषांनी असे सांगितले होते की हे मूल धर्मोपदेशक बनून समाजाला दिशा देईल.
नैनन बीच बसो नटवर धर्म दुलारे की। उज्ज्वल पाग भाल पर लटकत, उज्ज्वल पाग भाल पर लटकत, कटिपत श्वेत कसो, कटिपत श्वेत कसो, छवि नैनन बीच बसो नटवर धर्म दुलारे की।
मुलाला वयाच्या 5व्या वर्षी अक्षरांचे ज्ञान देण्यात आले.
जेव्हा तो 8 वर्षाचा झाला तेव्हा त्याचा पवित्र धागा सोहळा झाला. लहान वयातच त्यांनी अनेक धर्मग्रंथांचा अभ्यास केला. तो केवळ 11 वर्षाचा असताना त्याच्या आई आणि वडिलांचे निधन झाले. काही काळानंतर त्यांनी लोककल्याणासाठी घर सोडले आणि पुढील 7 वर्ष संपूर्ण देशात फिरले. आता लोक त्याला नीलकंठवर्णी म्हणू लागले. यावेळी त्यांनी गोपाल योगी यांच्याकडून अष्टांग योग शिकला. उत्तरेला हिमालय, दक्षिणेला कांची, श्रीरंगपूर, रामेश्वरम इत्यादी. यानंतर तो पंढरपूर व नाशिक मार्गे गुजरातला आला.
मंदिराची संपूर्ण सफर आपण केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला पुणे येथील आंबेगाव या ठिकाणी असलेल्या श्री स्वामीनारायण मंदिराची संपूर्ण सफर घडवून आणलेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या मंदिराची सफर आपल्याला घडवून आणलेली आहे. कमेंटमध्ये आपण आपलं मत नोंदवावे. हा स्वामीनारायण मंदिराचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करण्याचं सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा आता नवीन अशा भटकंतीसाठी पुन्हा आपण भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो.